नमस्कार बालमित्रांनो, मी RJ Kanchan. तुम्ही ऐकत आहात कवयित्री माया धुप्पड यांच्या बालकविता. काठी मोठी कामाची. आजोबा आणि आजी म्हणतात, काठी किती कामात येते, चालताना आमच्या हातात मदतीचा हात देते. मिळताच रंग पांढरा काळा, ज्यांना दिसत नाही त्यांना नेहमी असते ती मदतीला इकडून तिकडे जाताना. घुंगरू लावून जेव्हा काठी शाळेत मुलांच्या हातात येते, त्यांच्यासवे छुमछुम करीत संघ कवायत छान करते. ढोल वाजतो ताल धरत जेव्हा काठी मदत करते, संचलनात येते शिस्त, मिरवणुकीत मजा येते. गुराख्यांच्या हातात तर पहा तिचा रुबाब न्यारा, गाई गुरांना दाखवून काठी सांभाळतो सारा पसारा. रखवालदाराची काठीशी मैत्री सतत हातात उभी असते, तिला पाहून चोर पळतात, पोलिसांच्या हातात शोभते. हीच काठी लहान मुलांशी कितीतरी खेळ खेळते. काठी बनते घोडा जेव्हा मुलांना खूप पळायला लावते. काठी बनते घोडा जेव्हा मुलांना खूप पळायला लावते.